श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आणि आजच्या एका सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बुधवार आणि उद्या संकष्ट चतुर्थी आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला या झाडाचं फक्त एक पान घरी घेऊन यायचं आहे की ज्यामुळे आपली चोवीस तासात कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पा मदत करत असतात. सात जन्माचं दुःख, दारिद्र्य, दैन्य, कोप, ताप हे नष्ट होत असतात आणि आयुष्याला एक सुंदर वळण भेटत असतं. आपल्या आयुष्यातील सर्व कठीण ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. विघ्नहरण काम करण्याचं गणपती बाप्पा हे आपले करत असतात. तर असे हे गणपती बाप्पा की जे दुःख हरण करतात, विघ्न, दैन्य, कोप, ताप हरण करतात, त्यांच्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्यावरती गणपती बाप्पांची असीम कृपा, भरभरून कृपा ही आपल्यावरती होत असते. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पहा, गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे जास्तीत जास्त प्रिय आहे, लाल जास्वंदीचं फूल. त्यासोबतच लाल जास्वंद जर आपल्या घराच्या समोर आपण अंगणामध्ये जर लावली आणि रोजच्या रोज तिचं जर आपण दर्शन घ्यायला सुरुवात केली तर आपल्या घरामध्ये रिद्धी आणि सिद्धी यांचा देखील वास व्हायला सुरुवात होतो. म्हणजेच काय, तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळायला सुरुवात होते, प्रत्येक काम हे आपलं शुभ व्हायला सुरुवात होते. कधीही त्या घरामध्ये अमंगल घडत नाही ज्याच्या दारामध्ये लाल जास्वंद असते आणि जो उठल्या उठल्या लाल जास्वंदीचं दर्शन घेत असतो, ज्याची नजर पहिल्यांदा लाल जास्वंदीवरती पडते उठल्या उठल्या, त्याच्या आयुष्यामध्ये लक्ष्मीची कधीच अवकृपा होत नाही. नेहमी लक्ष्मी माता त्याच्यावरती प्रसन्न राहते, रिद्धी सिद्धी माता त्याच्यावरती प्रसन्न राहत असतात. कारण रिद्धी आणि सिद्धी या ज्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या अर्धांगिनी आहेत आणि यामुळेच त्या आपल्यावरती भरभरून कृपा ह्या करत असतात. याच्यासाठी लाल जास्वंदीचं झाड हे आपल्या दारात असणं अतिशय म्हणजे अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. यासोबतच लाल जास्वंद ही आपल्या लक्ष्मी मातेला देखील खूप म्हणजे खूप प्रिय आहे. लाल जास्वंदीचे बरेच उपाय नवरात्रीमध्ये केले जातात की ज्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीचा योग सुद्धा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये हा तयार होत असतो. तर अशा या जास्वंदीच्या झाडाचं आपल्याला फक्त एक पान उद्याच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. उद्या संकष्टी आहे आणि संकष्टीच्या दिवशी उद्याच्याला आपल्याला हे एक पान घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान घरी घेऊन आल्यानंतर या पानाला गंगाजलाने स्वच्छ करायचं आहे, पवित्र करायचं आहे. म्हणजेच काय, तर धुवायचं आहे. जर गंगाजल नसेल, एखाद्याच्या घरात जर नसेल तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी गोमूत्र आणि साधं जल एकत्रित करायचं आहे आणि त्या पाण्याने हे जे पान आहे ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि नंतर जास्वंदीच्याच झाडाचा एक छोट्याशी काडी सुद्धा आपल्याला लागणार आहे.
जास्वंदीचं जे तुम्ही पान घ्याल ते पान देठासहित असावं आणि एक छोटीशी काडी देखील आपल्याला जास्वंदीच्या झाडाचीच घ्यायची आहे. या दोन वस्तू आपल्याला जास्वंदीच्या झाडापासून घेऊन हे घरी यायचं आहे. आल्यानंतर ह्या दोन्ही वस्तू गंगाजलामध्ये किंवा गोमूत्राच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, पुसून घ्यायच्या आहेत. हे झाल्यानंतर आपल्याला थोडंसं एक चिमूटभर कुंकू लागणार आहे. एकच चिमूट, आपल्या चिमटीमध्ये जेवढं बसेल तेवढंच कुंकू आपल्याला घ्यायचं आहे. हे कुंकू घेत असताना रिद्धी सिद्धी ओम गण गणपतये नमः हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे किंवा रिद्धी देवताये नमः, सिद्धी देवताये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला जे आपण हातामध्ये शेंदूर जे कुंकू घेतलेलं आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन थेंब गुलाबजल किंवा मग दोन थेंब आपल्याला गंगाजल घालायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये तुम्ही साधं पाणी मिक्स करू शकता आणि याचा व्यवस्थित टिळा गंध बनवून घ्यायचा आहे. हा बनवून झाल्यानंतर जे तुम्ही जास्वंदीचे पान आणलेले आहे ते घेऊन आपल्याला देवघरामध्ये बसायचं आहे. बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे. समोर एक पाट ठेवायचा आहे, देवघराच्या समोर पाट ठेवायचा आहे आणि आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्या पाटावरती हे पान ठेवायचं आहे आणि त्याच्या जवळच आपल्याला जे गंध टिळा आपण बनवून घेतलेला आहे तो देखील घ्यायचा आहे. आणि आपल्या मनातील जी कठीणातील कठीण इच्छा आहे, जी अपूर्ण तुमची राहत असेल एखादी इच्छा, ती लिहायची आहे. जर तुम्हाला धन हवा असेल तर तुम्ही धन लिहायचं आहे. जर तुम्हाला पैसा हवा असेल, जर तुम्हाला धनधान्य हवं असेल, जे तुमच्या आयुष्यामध्ये हवं असेल, तुम्हाला गाडी हवी असेल, स्वतःचं घर हवं असेल, मुलाला चांगली नोकरी हवी असेल तर फक्त नोकरी लिहायची आहे आणि मनामध्ये म्हणायचं आहे की माझ्या मुलाला चांगली नोकरी मिळावी आणि नंतर फक्त नोकरी लिहायचं आहे. माझ्या मुलाचं घर बांधून व्हावं असं मनामध्ये विचार करायचा आहे आणि फक्त त्या पानावरती स्वतःचं घर एवढंच फक्त लिहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जी कोणती इच्छा असेल ते तुम्ही लिहायची आहे. जर तुमचा मुलगा परीक्षे म्हणजे स्पर्धा परीक्षेत बसला असेल किंवा दहावीच्या परीक्षेला असेल किंवा बारावीच्या परीक्षेला असेल, मुलगा असो मुलगी असो, ती चांगल्या टक्केवारीनं पास व्हावी अशी जर इच्छा असेल तर तुम्हाला फक्त ती मनामध्ये व्यक्त करायची आहे की माझी जी मुलगी आहे किंवा माझा जो मुलगा आहे तो चांगल्या टक्केवारीने पास व्हावा असं मनामध्ये विचार करायचा आहे. संपूर्ण वाक्य मनामध्ये बोलायचं आहे आणि नंतर आपल्याला त्या पानावरती फक्त पास एवढाच शब्द लिहायचा आहे की पास. हे लिहून झाल्यानंतर म्हणजे जे तुमची इच्छा असेल ते तुम्ही थोडक्या आणि मोजक्या शब्दांमध्ये लिहायचं आहे. घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं अशी जर इच्छा असेल तर फक्त लक्ष्मी एवढंच, लक्ष्मी प्रसन्न असं लिहायचं आहे तुम्हाला. मग जे तुम्हाला हवं असेल असं तुम्ही छोट्याशा शब्दांमध्ये लिहायचं आहे. हे लिहून झाल्यानंतर हे जे पान आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी ठेवायचं आहे. यासोबतच आपल्याला थोडेसे म्हणजे पाच पांढऱ्या रुईची फुले लागणार आहेत आणि पाच शमीपत्र लागणार आहेत. पाच पांढऱ्या रुईची फुलं हातामध्ये घ्यायची आणि पाच शमीपत्र देखील हातामध्येच घ्यायचे आहेत आणि आपली इच्छा पुन्हा एकदा व्यक्त करायची आहे. ही करून झाल्यानंतर ओम गण गणपतये नमः हा जो गणपती बाप्पांचा मंत्र आहे तो आपल्याला एकशे आठ वेळा जपायचा आहे. हा जप झाल्यानंतर अथर्व शीर्ष एक वेळा पठण करायचं आहे आणि विघ्न विनाशन जे स्तोत्र आहे गणपती बाप्पांचं ते एक वेळ म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर जे तुमच्या हातामध्ये शमीपत्र असतील आणि पांढऱ्या रुईची फुले असतील ते तुम्हाला याच पानावरती ठेवायची आहेत. तुम्हाला हे सगळं साहित्य गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळच ठेवायचं आहे, तुमच्याच देवघरामध्ये ठेवायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला गूळ आणि खोबरं घेऊन गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दिवसभर हे जे साहित्य तुम्ही घेतलेलं आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळच ठेवायचं आहे. नंतर संध्याकाळी म्हणजे चार नंतर हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळी उठल्यापासून ब्रह्ममुहूर्तापासून ते साडे अकरापर्यंत सकाळी करू शकता आणि नंतर दिवसभर हे जे आहे साहित्य ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळच ठेवायचं आहे. नंतर संध्याकाळी हे साहित्य उचलायचं म्हणजे हे पान उचलायचं, जे तुम्ही जास्वंदीच्या पानावरती तुमची इच्छा लिहिलेली आहे ते पान उचलायचं, ते फुलं सुद्धा उचलायची आणि शमीपत्र देखील उचलायचं आहे. हे उचलल्यानंतर गणपती बाप्पांच्या दोन मांड्या आहेत, दोन्ही मांड्यांना याचा स्पर्श करायचा आहे, दोन्ही खांद्यांना स्पर्श करायचा आहे, गणपती बाप्पाच्या कपाळाला स्पर्श करायचा आहे आपल्या देवघरातल्या. आणि नंतर हे घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्या गेल्या प्रथम तर आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिराचं जे प्रवेशद्वार असेल त्याला स्पर्श करायचा आहे या साहित्याला.
त्याला स्पर्श करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर उभं राहायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणांना देखील हे जे तुम्ही घेतलेली आहेत पानं फुलं याचा देखील स्पर्श करून घ्यायचा आहे. जास्वंदीच्या पानाचा, शमीपत्रांचा आणि रुईच्या फुलांचा हे जे साहित्य आहे ते तुम्हाला एका आपल्या हातामध्येच धरायचं आहे आणि नंतर गणपती बाप्पांच्या चरणाला लावायचं आहे. जसं घरामध्ये तुम्ही दोन्ही मांड्यांना स्पर्श केला तसं स्पर्श करायचा आहे, दोन्ही खांद्यांना स्पर्श करायचा आहे, गणपती बाप्पाच्या मस्तकी स्पर्श करायचा आहे आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला त्या मंदिरामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि ते साहित्य घेऊन आपल्याला घरी निघून यायचं आहे. घरी आल्यानंतर जर तुम्ही तुमच्या धनासंबंधित एखादी इच्छा असेल, म्हणजे पैसा वाढावा, घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं अशी जर इच्छा असेल तर अशा वेळी तुम्ही हे सर्व जे साहित्य आहे ते एखाद्या लाल वस्त्रामध्ये, रेशमी लाल कापड घ्या, त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. याची पोटली तयार करायची आहे आणि आपल्या देवघरामध्येच बांधून ठेवायचे आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये एखाद्या व्यक्तीची नोकरी लागावी म्हणून जर तुम्ही नोकरी हा शब्द लिहिला असेल तर तुम्ही ते साहित्य ज्या व्यक्तीला नोकरीची गरज आहे त्याच्याजवळ हे द्यायचं आहे आणि त्याला सतत सांगायचं आहे की हे तुझ्या सोबतच राहिलं पाहिजे. नंतर मुलांच्यासाठी जर हा उपाय करत असाल अभ्यासासाठी तर हे जी पोटली आहे ती मुलांच्या दप्तरामध्ये, म्हणजे जी सॅक वापरतात मुले त्या सॅकमध्ये ठेवायचे आहेत किंवा जिथे पुस्तकं वगैरे आहेत मुलांचे त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. जर व्यवसायासाठी करणार असाल तर तुमचा ज्या ठिकाणी व्यवसाय आहे, व्यवसाय चांगला चालावा अशी जर इच्छा असेल तर फक्त तिथे व्यवसाय एवढा शब्द लिहायचा आहे त्या पानावरती आणि ती जी पोटली आहे ती व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय या चतुर्थीला केल्यानंतर किंवा या चतुर्थीला एखाद्याला जर सुतक सोयर वगैरे असेल तर त्यांनी कधी करावा, तर ते त्या लोकांनी पुढच्या चतुर्थीला केलं तरी देखील चालेल. मात्र हा जो उपाय आहे तो सलग तीन संकष्ट चतुर्थीला करायचा आहे. तीन संकष्ट चतुर्थीमध्ये तुमची इच्छा ही पूर्ण होतेच होते. एखाद्याला पटकन एका महिन्यामध्येच एखाद्याची इच्छा पूर्ण होऊ शकते, कारण आपल्या कर्मावरती सुद्धा निर्भर असतं. तुमचं जर कर्म चांगलं असेल, तुमची आत्मा चांगली असेल, पवित्र असेल, तुम्ही एखाद्याचं वाईट चिंतत नसाल तर अर्थातच तुमची ती इच्छा जी आहे ती एका महिन्यापर्यंतच पूर्ण होणार आहे. म्हणजे उद्या जर केली तर पुढच्या संकष्ट चतुर्थीपर्यंतच पूर्ण होईल. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही ग्रह बाधा करत असतील, जसं की शनी, राहू, केतू जर खराब असतील तर तुमची इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागू शकतो. याच्यासाठी प्रत्येकाने तीन संकष्ट चतुर्थी नक्कीच करा. तीन संकष्ट चतुर्थीच्या आत जर ही इच्छा तुमची पूर्ण झाली तर नंतर करण्याची काही आवश्यकता नाही. मात्र जी पोटली तुम्ही या चतुर्थीला कराल ती पुढच्या चतुर्थीला बदलायची आहे. पहिली जी पोटली आहे ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये दाबून ठेवायची आहे, किंवा जे लाल जास्वंदीचं झाड आहे त्या लाल जास्वंदीच्या झाडाच्या मुळाशी देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता. तर आजची सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.